नमस्कार मंडळींनो, तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत करत आहे. तर आज आमचा म्हाळ आहे, तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला आमचा म्हाळ बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भटजी या ठिकाणी आलेले आहेत आणि आता पिंडदानाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, त्याची तयारी या ठिकाणी करत आहेत.
आणखीन एक नारळ थंय निघाल.
या ठिकाणी बाळा काय आहेत ते पिंड बनवत आहेत.
गोल होता एक पाणी काय गोल होता माहिती तीच झालेली असत.
गावकर मंडळी या ठिकाणी चर्चा करत आहेत.
प्रत्येकांना आहे, प्रत्येकाला तुम्ही बसा, तुमची नावा तू काढ पक्या बा तुमच्या घराण्यातली सगळी नावं म्हणजे शंकरवाळा गुरव
म्हणजे काम करतात दाखव. नको नको.
महादेवता सर्वे त्या देवताभ्यो नमो नमः. अविघ्नस्तु. तांब्याला गंध फूल कलशार्थे गंगे जमुने गोदावरी सरस्वती अस्मिन् जले क्लेशाकृत्याय फुला घे तिथली फुला घे बारकी. श्रीमन्महागणाधिपतिदेवताभ्यो नमो नमः. गंधफूल अक्षरं पुष्पं समर्पयामि. हरिदाय दीपं समर्पयामि. अखंड सर्वे स्वप्त्याय घंटेला घंटा घेऊन ये. घंटानादस्य क्लेशाय कृत्याय घंटे लावायचं.
पितळेची आहे बघ.
घंटानादस्य क्लेशाय कृत्याय जगदीशं ब्रह्मभूत संकटनाशाय कृत्याय नानाय सुखोषध ऋतुकालार्थे कृत्यार्थे पुष्पं समर्पयामि. देवे व्याधिनाशक्लेशाय विद्याय मीडियावर सर्वे स्वकृत्याय मोगरा नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. भागला नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. इथला नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. लाडूबाई नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. भिकूबाई नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. पिंडदानं च करिष्ये. अर्जुन नाम नमस्क्लेशा कृत्याय क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये. भुजग्या नाम नमस्क्लेशा कृत्याय पिंडदानं च करिष्ये.
पाया
काळजी नको. नावा नावा ध्यानात असत तो सर ती टाकीत राहत नाही म्हणून मी प्रत्येकाक विचारतो.
तिलोदकं समर्पयामि. पुत्र या सर्वशो मातृकाय पिता पितामह पिता या सर्वेशो मातृकाय भात्र भात्राय पिताय सर्वेशो तिलोदकं समर्पयामि. नमस्करोमि. गंध लावायचं. जयंती
वाचल्यामध्ये लास लास लास.
श्रीमन्महागणाधिपतिदेवता कुलदेवता ग्रामदेवता वासुदेवता स्थानदेवता इष्टदेवता पितृ माता माता पितामह महादेवताभ्यो नमो नमः. नमस्करोमि.
देवा महाराजा माऊलीपुरीच्या असा लिंगा देणार सातेरी भावे महाराजा समर्थ आणि आज घरच्या वसतळका महाराजा समर्था. आज आपले हे गुरव कुटुंब
यो बेटया पान जरा बाजू घे, पाय लागतात तर पान.
या ठिकाणी असे पातकरी आलेले आहेत, त्यांचे हातपाय धुवून त्यांना आतमध्ये जेवणासाठी घेऊन जाणार आहे. इथे निखिल आहे आणि इकडे जेवण वाढायची तयारी चालू होत आहे. इथे अक्षय आहे आणि वाजले चार आणि इथे असे सगळेजण आपले आलेले आहेत. आणि <laughs> आणि इकडे पण जेवाय वाढायची तयारी चालू आहे. इथे काकी वगैरे सगळेजण आलेले आहेत म्हाळासाठी. सगळं जेवण तयार झालेलं आहे. आता सगळं जेवण घेऊन वाढायला जाणार आहोत.
हे त्या दाजी ब- ब- ह्या करून पाणी पाणी सोडून ना, पाणी सोड.
बघ आतमध्ये असणार जा. इथे आपला ब्लॉगर आहे, त्याचं नाव इथे सुभाष ब्लॉग्स.
तो झाला म्हणून ते आणखी कमी झाली जागा ना.
गाय झाली भारी. ते शेअर चाटचे मालक ते असे सगळेजण. रिकामी आवक आहे आतमध्ये. इथे निखिल वाढत आहे, निखिल the don.
त्या मोतीरामला सांग गाडी ठेव म्हणा.